छत्रपती शिवाजी महाराजांनी जे एकशे अकरा किल्ले बांधले त्यामध्ये या भिवगडाचाही समावेश होता. गडाच्या पायथ्याशी आपल्याला इथे गडाबद्दलचं फलक पाहायला भेटतंय. पाठीमागे इकडे गुफा पाहायला भेटते, जिथे पाण्याची टाकी आहे, पाणी साचलंय त्या ठिकाणी. ह्या आहे त्या उद्ध्वस्त पायऱ्या, त्यांचा वापर आता आपण करायचा आहे आपल्याला आणि गडमाथा गाठायचा आहे. गुफेच्या तोंडाजवळ आहोत. तोंडाजवळ आपल्याला इथे वीरगळ पाहायला भेटते. गडाच्या भुयारी टाकेजवळ आलो आहोत आणि उजव्या हाताला आपल्याला एक ध्वजस्तंभ पाहायला भेटतोय. बहुतेक हा ध्वजस्तंभ एखादा बुरुजाप्रमाणे काम करत असावा. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, साहस आणि सह्याद्री या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये मी भावेश आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहतो आहे तो म्हणजे कर्जत जवळचा भिवगड किल्ला उर्फ भीमगड, ज्याचा आज आपण ट्रेक करणार आहोत. ट्रेक खूप छोटा असणार आहे, आपला तासा दीड तासामध्ये हा ट्रेक संपन्न होईल. आणि मित्रांनो, आता आपण आहोत गोरकामत गावामध्ये. गोरकामत आणि वदप या दोन्ही गावातून गडाचा ट्रेक हा सुरू होतो. मित्रांनो, गडाचे संपूर्ण अवशेष आपल्याला पाहायचे असेल, सुरुवातीपासून गड आपल्याला पाहायचा असेल, एक्सप्लोअर करायचा असेल तर आपल्याला यायचं आहे गोरकामत गावामध्ये आणि गोरकामत गावातून आपण ट्रेक सुरू करायचं आहे. आपण इथे आता हनुमान मंदिर पाहतोय आणि याच मंदिराच्या बाजूने जो रस्ता जातो त्या रस्त्याचा वापर करत आपल्याला गडमाथ्यावर जायचं आहे. तर आता आपण गडाच्या दिशेने चाललोय. आपण जाणून घेऊया गडाच्या पायथ्यापर्यंत आपण कसे येऊ, येऊ शकतो. आपल्याला यायचं आहे कर्जत स्टेशनला, जवळचं स्टेशन आहे. कर्जतवरून आपल्याला रिक्षा पकडायची आहे गोरकामत किंवा वदप गावासाठी. दोन्ही गावातून आपण गडाचा ट्रेक करू शकतो. खाली आपण जे पाहतो आहे ते आहे गोरकामत गाव आणि ही पाण्याची टाकी आणि या साईडला मारुती मंदिर आपल्याला पाहायला भेटतं. आणि आपल्याला जायचं आहे आता गडमाथ्यावरती. खूप सुंदर असे नजारे पाहायला भेटतात.
भिवगड किल्ला कर्जत शहराच्या जवळ वदप आणि गोरकामत गावाजवळ आहे. गडावर जाणे येणे खूपच सोपं आहे, त्यामुळे नवशिक्यांसाठी हा महत्त्वाचा किल्ला आहे. मुंबईपासून चौऱ्याऐंशी किलोमीटर तर पुण्यापासून एकशे तीन किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. एक छोटासा पण महत्त्वाचा किल्ला असून तो सह्याद्रीच्या डोंगररांगेत येतो. गडावरती राहण्याची खाण्यापिण्याची सोय नाही, त्यामुळे आपण आपल्यासोबत पाणी आणि थोडे खाद्यपदार्थ घेऊन येणे.
तर गावापासून आपण आता पंधरा ते वीस मिनिटं ट्रेकिंग करतोय आणि आता आपण गडाच्या पायथ्याशी येऊन थांबलो आहोत. आणि गडाच्या पायथ्याशी आपल्याला इथे गडाबद्दलचं फलक पाहायला भेटतंय. पाठीमागे इकडे गुफा पाहायला भेटते, जिथे पाण्याची टाकी आहे, पाणी साचलंय त्या ठिकाणी. आणि इथे आपल्या गडाच्या ज्या दगडी पायऱ्या आहेत आता त्या सुव्यवस्थित नाही आहेत, मग उद्ध्वस्त पायऱ्या आहेत त्या आता. सो त्या पायऱ्यांचा वापर करत आपल्याला गडमाथा गाठायचा आहे.
आपण गडाच्या पायऱ्या पाहतोय. तर मित्रांनो, ह्या आहेत त्या उद्ध्वस्त पायऱ्या, त्यांचा वापर आता आपण करायचा आहे आपल्याला. वरती गेलं की पायऱ्या सोडून आपल्याला एक गुफा पाहायला भेटणार आहे, तर ती आपण आता गुफा पाहणार आहोत.
काही उद्ध्वस्त पायऱ्यांचा वापर करत खिंडीत आले की उजव्या बाजूला उंचावर दोन गुफा दिसतात. या गुहांजवळ चढून जाण्यासाठी दगडात खोबण्या खोदलेल्या आहेत. पावसाळ्यात या खोबण्या चढणे थोडे कठीण आहे. पहिल्या गुहेच्या बाहेर एक विरघळ पाहण्यास मिळते. विरघळीत दिसणारे चित्र एका प्राण्याचे आणि माणसाचे दर्शविते. गुफेत आता वटवाघुळांचा वावर मोठ्या प्रमाणावर आहे. वटवाघुळांचा कर्कश आवाज मनाला धडकी भरवणारा आहे.
गुफेच्या या साईडलाही आपल्याला काही पायऱ्या पाहायला भेटतात, तर त्या पायऱ्यांचा वापर करत आपण दुसऱ्या गुहेपाशी जातो. आपण आता गडाची दुसरी गुफा पाहतोय. तर मित्रांनो, या गुफा पहिल्या गुफेपेक्षा खूप छोटी आहे. पहिली गुफा खूप मोठी होती, ती बघण्यासारखी होती, पण वटवाघुळांचा एवढा वावर होता आणि त्यांचा जो आवाज होता ना, खरोखर तो मनाला भीती घालत होता. त्याच्यामुळे मी तिकडे जास्त वेळ थांबलो नाही. सरळ वरच्या अंगा वरच्या साईडला ज्या पायऱ्या आहेत त्यांचा वापर करत मी वरती आलो आणि इथे वरती आपल्याला एक छोटी गुफा पाहायला भेटते. या गुफेमध्ये पाच ते सहा जण आरामशीर राहू शकतात आणि ह्या गुफेपासून म्हणजे ह्या गुफेच्या समोरून आपल्याला समोरचा परिसर पाहायला भेटतो. बरेचसे सुळके किंवा डोंगर आपल्याला इथून पाहता येतात. तसंच गोरकामत गाव हा सहजपणे इथून दिसतो. आणि इथे ना बसण्यासाठी खूप सुंदर अशा जागा बनवल्या आहेत. हे बघा, इथे आपण असं बसू शकतो आपण व्यवस्थित.
गुफा पाहून पुन्हा खिंडीत उतरले की काही पायऱ्या चढत वरती गेले की उद्ध्वस्त प्रवेशद्वारापाशी येतो. इथे तटबंदीचे काही अवशेष दिसतात. पावसाळ्यात ट्रेक करतेवेळी ट्रेकिंग शूज असणे गरजेचे आहे, नाही तर माझ्यासारखी अवस्था होते. मी दोन ते तीन वेळा पाय घसरून पडलो आहे.
प्रवेशद्वारातून गडात प्रवेश घेत चालत पुढे गेले की भुयारी खांब टाकं दिसते.
आता आपण गडाच्या भुयारी टाक्याजवळ आलो आहोत आणि इथे या गडावरचा पाण्याचा साठा आपल्याला पाहायला भेटतो. दगडी पायऱ्या चालू होतात गडमाथ्यावर येण्यासाठी, त्या पायथ्याशी आपल्याला पाण्याचं टाका पाहायला भेटतं. त्यानंतर गडावरचं हे दुसरं पाण्याचं टाकं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतंय.
हे पाण्याचे टाके वरून जरी लहान दिसत असले तरी कातळात खूप आतपर्यंत खोदले गेले आहे. त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणावर पाणीसाठा केला जात असे.
टाकीपासून आपण आता माळरानावरती आलो आहेत आणि आपल्याला या साईडला उजव्या हाताला आपल्याला एक ध्वजस्तंभ पाहायला भेटतोय. बहुतेक हा ध्वजस्तंभ एखादा बुरुजाप्रमाणे काम करत असावा.
गडाला बुरुज नाही किंवा त्याचे अवशेषही कुठे दिसत नाहीत. उत्तरेकडे एक कडा कोसळला आहे, त्यावर ध्वजस्तंभ उभारलेला पाहायला मिळतो. बहुतेक हे टोक या गडाचा बुरुज असावा. या टोकावरून खाली गोरकामत गाव आणि गावातून गडावर येणारी वाट दिसते, तर समोर कर्जत माथेरान डोंगररांग दिसते. उत्तर टोक पाहून पुन्हा वाटेवर येऊन सरळ चालत गेल्यावर पाच मिनिटात एक डावीकडे जाणारी वाट दिसते. या वाटेने चालत गेल्यावर आपण दोन टाक्यांपाशी पोहोचतो. येथील एक खांब टाका आहे. आता ह्या दोन्ही टाक्यांमध्ये पावसाचे पाणी जमा झालेले आहे. किल्ल्याच्या सर्वोच्च माथ्यावर पाण्याची दोन टाकी पाहायला मिळतात. यातील मोठ्या टाक्याजवळ वाड्यांचे जोत तर छोट्या टाकीजवळ ध्वजस्तंभ पाहण्यास मिळतो. इथून वदप गाव आणि वदप गावातून गडावर येणारी खिंडीची वाट पाहण्यास मिळते.
आपण गोरकामत गावातून गडाच्या ट्रेकला सुरुवात केली. तासाभरात आपण गडाच्या माथ्यावर येऊन पोहोचलो आहोत. सुरुवातीला पायऱ्यांजवळ आपल्याला काही गुफा आणि पाण्याची टाके पाहायला भेटतात. गडमाथ्यावरती पाण्याची टाकी आहे, त्याचप्रमाणे एक वाडा आहे. वाड्याचा चौथऱ्याचे अवशेष आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. गडाला फारसा काही इतिहास नाहीये, पण काही इतिहासतज्ञांचं असं मत आहे, पण त्याचे काही ठोस पुरावे नाही आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे एकशे अकरा किल्ले बांधले त्यामध्ये या भिवगडाचाही समावेश होता.
वदपगावच्या दिशेने उतरल्यावर आपल्याला वदपगावचा वॉटरफॉल पाहायला भेटणार आहे.
या वाड्याच्या बाजूला असलेल्या पायवाटेने पुढे गेल्यावर वाट खाली उतरायला लागते. येथून खालच्या बाजूला एक खिंड दिसते. या खिंडीतून वदपला जाणारी वाट उतरते. खिंडीतून समोरच्या डोंगरावर चढणारी पायवाट ही ढाक किल्ल्यावर जाणारी वाट आहे. पायवाटेच्या डाव्या बाजूला एक पाण्याचे टाके आहे. हे टाकं पाहून थोडे पुढे चालत गेल्यावर तटबंदीचे अवशेष दिसतात. तटबंदी ओलांडून पुढे उतरत गेल्यावर पाच मिनिटात आपण एका खंदकापाशी पोहोचतो. हा मानवनिर्मित खंदक आहे.
चढ उतार झालो आहोत आणि आता आपण वदपगावच्या दिशेने खाली उतरू. मित्रांनो, ही जी पायवाट पाहतो आहे ती आहे वदपगावच्या दिशेने उतरणारी पायवाट आहे. त्याचप्रमाणे आपण या साईडला म्हणजे वदपगावातून जे वरती आलो तर आपल्या उजव्या हाताची जी वाट पाहायला भेटते ती जाते ढाक किल्ल्याकडे. तर आता आपण वदपगावच्या दिशेने उतरूया.
खिंडीतून वदपगावच्या दिशेने उतरल्यास समोर मोठं आंब्याचं झाड आहे. या झाडाच्या खालच्या बाजूने जाणारी वाट धबधब्याजवळ घेऊन जाते.
वदपगावच्या वॉटरफॉल जवळ आलो आहोत आणि वॉटरफॉलचा एवढा सुंदर नजारा आहे तो आता तुम्हाला मी दाखवतो.